नमस्कार माऊली, आपलं नाव?
नरहरी परमेश्वर गायकवाड, पुण्यावरून आलो.
बरं, कुठून आलात? आणि तुम्ही वारीमध्ये या ठिकाणी आलेला आहात. तर तुम्ही म्हटलं की अ, कुठेतरी महायुती शासन जे आहे ते वारकऱ्यांसाठी विविध सोयीसुविधा तर देतच आहे आणि हिंदू धर्मासाठी कार्य करताना दिसतंय. मग नक्की महायुती शासन शासनाकडून जर तुम्हाला कधी अ, या ठिकाणी अ, धर्मकार्यासाठी हिंदू धर्माचं जे अ, कार्य असेल त्यासाठी जर शासनाने तुम्हाला कधी हाक दिली तर तुमची काय प्रतिक्रिया असेल?
अर्ध्या रात्री अर्ध्या रात्री आम्ही हजर एका पायावर.
पण अ, महायुती शासनाने असं काय केलंय वारकऱ्यांसाठी आणि हिंदू धर्मासाठी तर तुम्ही एवढी त्यांची बाजू घेताय?
मी स- मी सांगतो तुम्हाला साहेब, आम्ही बरेच वर्ष झालं वारी करतो. आम्ही दोघं असतो नवरा बायको सोबत, मुलगा पण असतो माझ्याला, पण तो आउट ऑफ कंट्री म्हणून तो आला नाही. आम्हाला टॉयलेट पासून आणि राहण्याची, बसण्याची, अंगावर रेनकोट सहित, औषधा गोळ्यांचे किट सहित आम्हाला वाटप आहे त्यांच्यावर आणि आम्हाला ते पूर्ण मिळतंय, जागोजाग मिळतं नाही आम्हाला ना शिल्लक राहतं.
बर.
आम्ही घरी गेले तर वापरतोच काही दिवस ते.
या अगोदर कधी वारकरी आणि हिंदू धर्मियांना कधी मोकळेपणाने असे सण सोहळे किंवा आपली मागणी असं शासनाच्या शासनाकडे काही मागता आलं का असं हक्काने?
आम्ही मागितलं पण आम्हाला मिळालंच नाही.
बर, आता या पंधरा वर्षामध्ये महायुती शासन आहे, काय एकंदरीत तुमच्या भावना काय आहेत?
भरपूर आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य मिळून राहिलं भरपूर. म्हणजे आणि आम्ही इतकी आशा सुद्धा केली नव्हती की आम्हाला इतकं मिळन मिळन म्हणून.
आता वारकरी अ, अ, या वारीच्या माध्यमातून पंढरपूरकडे रवाना होत आहेत.
रस्ते बिस्ते व्यवस्थित आहेत.
काय एकंदरीत शासनाने उपाययोजना अ, तुम्हाला दिलेल्या आहेत आणि मिळत आहेत?
साहेब, आम्हाला आहे ना त्याचे भरपूर आणि त्या फायदे झालेले आहेत. तुम्ही आज पंधरा वर्ष आधीची गोष्ट, अं, रेल्वेच्या पुलाखालून काही काही लोक परत येतात चंद्रभागेमधून, आंघोळ करत नाहीत, कारण की चेंगरा चेंगरी इतकी होती.
बरं.
आणि आता इथं असं आहे की ह्या रस्त्याला जर चेंगरा गर्दी झाली की लगेच दहाच मिनिटात तो रोड मोकळा होतो.
बरं.
की तिकडच्या रस्त्याला जर झाली लगेच दहा मिनिटात तो रोड मोकळा होतो.
म्हणजे प्रशासन या ठिकाणी चांगलं काम करते असं तुम्हाला वाटतं?
इतके सज्ज सज्ज बिलकुल सज्ज एका पायावर.
सतत मनी व्याकुळ होतो देह.
थोडाफार तर इकडे तिकडे होणारच, पण सज्ज बिलकुल नव्याण्णव टक्के तर शंभर टक्के.
काय पांडुरंगाला साकडं आहे तुमचं यावर?
ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी.
काही नाही, पांडुरंगाला एकच साकडं आहे की आम्हाला नरेंद्रजी मोदी पाहिजे बस. मग हे तर महाराष्ट्र पण मुख्य माणूस ते पाहिजे आम्हाला.
जसा.